कल्पना अस्मिताला सुनावते. सायलीला त्रास दिल्याबद्दल अस्मिताला फटकारते. पण या गणपतीत खरंच सायलीचं नशीब पालटणार आहे का? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा अतुल टॉकला. अस्मिता टोमणं मारते. सायलीने गणपती बसवायचं हे अजिबात चालणार नाही. सायली गप्प राहते. सायलीला होतो अस्मिताच्या बोलण्याचा त्रास. काय ती घेईल स्वतःसाठी स्टँड? पण तिच्या वतीने उभी राहते कल्पना. माझ्या घराला लागलेली कीड तू दूर केलीस. तू माझी सून नाही, तू माझी लेक आहेस. सायलीच्या डोळ्यांतून अश्रू येतात. दोघी एकमेकांच्या गळ्यात पडतात. पण दुसरीकडे अश्विन वकिलांकडे रिक्वेस्ट करतो, प्रियाची केस घ्या, आणि वकील तयारही होतात. सुमनचा संशय नागराजवर अजून पक्का होत जातो. जेव्हा सुमन घेते रविराज समोर महिपतचे नाव, तेव्हा नागराज म्हणतो, या घरात त्या घाणेरड्या माणसाचे नाव का घेते? काय सुमन खरं शोधू शकेल? काय अर्जुन वात्सल्य आश्रमात सापडू शकेल सायलीचे सामान? आता खेळ मोठा होणार, कारण अर्जुन विरोधात उभा राहणार आहे अश्विन. मग खरंच अश्विन विरुद्ध अर्जुन, कोण जिंकणार हा खेळ? पाहत राहा ठरला तर मग. आणि अजून अपडेट्ससाठी लगेच सबस्क्राईब करा अतुल टॉकला.